महिनाभरापासून महाराष्ट्रात दोन ठाकरे एकत्र येतील का यावर चर्चा सुरू आहे, पण अद्यापर्यंत त्या संदर्भातलं कोणताही निर्णय झाला नाही किंवा तशी चर्चाही झाली नाही. उलट दोन्हीकडचे नेते वेगवेगळी विधानं करून आणखी प्रश्न निर्माण करतायत असं चित्र सध्या तरी दिसतं आहे. आणि याच मुद्द्यावर बोलण्यासाठी मनसेचे ज्येष्ठ नेते आणि प्रवक्ते Prakash Mahajan आपल्यासोबत आहेत. महाराष्ट्राला पडलेला प्रश्न, त्याची उत्तरं केव्हा मिळतील हा भाग वेगळा, पण आता तर असं आहे की दोन्हीकडचे नेते ज्या पद्धतीनं विधान करतायत तेव्हा असं वाटतं की महाराष्ट्राला अपेक्षित असली त्यांची एकत्रीकरण किंवा युती होणं शक्य दिसत नाही. तुमचं मत काय, नाही झालं तर?
मी पक्षाचा एक सामान्य प्रवक्ता, नेता नाही. सामान्य प्रवक्ता, एक मराठी माणूस म्हणून मला काय वाटतं किंवा माझ्या आजूबाजूला काय चर्चा आहे, लोकांच्या काय अपेक्षा आहेत, त्या मी आज व्यक्त झालो. मराठी माणसाच्या हक्कासाठी, मराठी भाषेच्या संरक्षणासाठी जे कुणी एकत्र येतील त्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि या गोष्टीला तोंड दिलं पाहिजे. आता ही जबाबदारी कुणावर येते तर प्रामुख्याने माझे नेते राज ठाकरे पुढे आलेले आहेत. दुसऱ्या बाजूनं उद्धव साहेबांनी सुद्धा हा प्रयत्न केला पाहिजे. दुर्दैवानं धनुष्यबाण ज्यांचं चिन्ह आहे आत्ता, ते तर हिंदीच्या सक्तीवर एक शब्द बोलले नाहीत. म्हणून मराठी माणसाची अपेक्षा, आकांक्षा, वेदना, आंदोलन, आक्रोश हा सगळा यावर टिकून आहे की त्यांच्यासाठी कोण येतं. आणि आम्ही जर क्षुल्लक काही गोष्टी मनात ठेवून जर या मराठी माणसासाठी एकत्र नाही आलो, मराठी भाषेवर होणाऱ्या अन्यायासाठीच्या विरोधात आम्ही एकत्र नाही आलो, तर इतिहास आम्हाला क्षमा करणार नाही. युती होईल नाही होईल मी या विषयात जात नाही, ते काळ ठरवेल. पण जर अशा पद्धतीनं तुम्ही नाही एकत्र आला तर इतिहासात याची नोंद होईल की तुम्ही या प्रश्नावर एकत्र नाही आहेत. आणि हळूहळू जे आक्रमण महाराष्ट्राच्या मराठी माणसावर होतं आहे ते आक्रमण झालं आणि त्याला तोंड नाही दिलं तर मराठी माणूस असून 100-150 वर्ष मागं ढकलला जाईल. म्हणून मला असं वाटतं की इतिहास या गोष्टीकडे बारकाईनं पाहतोय आणि मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी आता एकत्र येणं फार गरजेचं आहे सगळ्यांनी, जे कोणी मराठी भाषेवर प्रेम करतात, मराठी माणसासाठी प्रेम करतात त्याच्यासाठी.
इतिहास माफ करणार नाही असं तुम्ही म्हणताना काल संदीप देशपांडे यांचं ट्विट, त्याच्या अगोदर संजय राऊत यांचं दररोजच्या पत्रकार परिषदेतलं मत, या सगळ्यावरून असं वाटत नाही की ही गोष्ट पुढे जाऊ शकते आणि ती सकारात्मक पातळीवर पोहोचू शकते.
मला सांगा की ते हताश होऊन मराठी माणूस मराठी भाषा या सगळीकडे बघत असेल की ज्या दोघांनी मिळून तिचं संरक्षण करायला पाहिजे, त्या मराठी माणसाच्या हक्काचं रक्षण करायला पाहिजे, हे घडायला न पाहिजे. मनसेकून प्रयत्न झाले नाहीत का? तर झाले. 2014 2019 बाळा नांदगावकर राजसाहेबाची दुसरी बाजू, म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू, राजसाहेब आणि बाळा नांदगावकर, आम्ही असंच समजतो, आमच्या पक्षात ते त्यांचं स्थान आहे. बाळा नांदगावकरनं मातोश्रीवर चर्चेला जाणं म्हणजे प्रत्यक्ष राजसाहेबांनी जाणं, प्रतिसाद मिळाला नाही. आता ही जबाबदारी समोरच्याची आहे. आणि मी तर म्हणलं ना, काही दिवस जर गप्प बसले संजय राऊत तर बरंच काही चांगलं होऊ शकतं. मला असं वाटतं की उद्धव साहेबांच्या विश्वासातला, त्यांच्या तोलामोलाचा कुणी असेल, मग ते अनिल देसाई असतील, सुभाष देसाई असतील, अनिल परब असतील, संजय, कुणी, तुम्ही एकदा जाणार राजसाहेबाकडं. ते ग्रामीण भागात आपले मन असं आहे की महादेव देवळात आणि हे विषित पाणी जाऊन घालते, त्याला काय होणार आहे? पाणी ज्या महादेवाला घालायला पाहिजे ते घालतच नाहीत. मीडियात बोला, मेळाव्यात बोला, असं होत असते काय? ही जबाबदारी सगळ्यांची आहे आणि ती जबाबदारी प्रत्येकाने स्वीकारली पाहिजे. ठीक आहे, आज कोण काय बोलतं कोण काय बोलतं हा विषय सोडून द्या, बोलायला पाहिजे ना पाहिजे हाही विषय मी सोडून देतो. पण त्यानं काय झालंय की ती गाडच पुढे सरकं ना, आणि मराठी माणूस तुमच्याकडं, तुम्हाला हे कसं लक्षात येतं की मराठी माणूस हताश झाला हे पाहून तो आमच्यासारख्याचे कान धरतो. हा ठीक आहे, पक्षात आम्ही एक सामान्य कार्यकर्ता, आमचं एक मत आहे, मराठी म्हणून एक मत आहे, ही वेदना आहे मराठी माणसाची, ती मी आज व्यक्त झालो. मला कुणावर दोष आरोप हे काही करण्याची माझी इच्छा नाही.
त्या दोघांनी एकत्र येऊन बोलणं अपेक्षित आहे, त्यामुळेच हा महाराष्ट्रासमोरचा प्रश्न मिटू शकतो हे जवळपास सगळ्यांनाच वाटतं. पण अशी कोणती शक्ती आहे का की मनात दोघांच्याही आहे पण ते एकत्र येऊ देत नाहीत आणि म्हणून अशी वक्तव्य दोन्ही नेत्यांच्या लोकांकडून येत आहेत?
पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा, कुठलाही सत्ताधारी असो, तो गावचा असो, तो जिल्ह्याचा असो, तो प्रदेशाचा असो, केंद्राचा असो, त्याच्याविरुद्ध तो एखादी ताकद उभा राहू देत नाही.
आत्ता सत्ताधारी पक्ष काय करतोय पाहिलं का तुम्ही कधी? अरे ज्या माणसाने बॉम्ब पोस्टाचे आरोप आहेत त्याच्यात त्याला शिक्षा झाली, त्या माणसाबरोबर कंबर हाणणाऱ्या माणसाला तुम्ही पक्षात घेतलं. मला धक्काच बसला ते ऐकून. आणि मला आठवलं रामदास नायक, प्रेम शर्मा, हो या गँगस्टरचे बळी गेले बिचारे, यांच्या घरासमोर यांना गोळ्या घातल्या आणि त्या गँगस्टरशी संबंधित असलेल्या व्यक्तीला तुम्ही पक्षात घेऊन पवित्र केलं. अरे असं कुठलं त्रिवेणी संगमातलं पाणी घातलं त्याच्या डोक्यावर तो पवित्र झाला. कारण तुम्हाला सत्ता मिळवायची आणि सत्ता मिळवताना समोर विरोधक राहायलाच न पाहिजे. मग तो प्रलोभनाने जवळ आणा, तो धमकीनं जवळ आणा किंवा अन्य मार्गाने आणा. मग महाराष्ट्राच्या माणसाचं काय, मराठीच्या हक्काचं काय? काही नाही. हिंदीची सक्ती काय? हिंदीची सक्ती होते. राजसाहेबांनी दंड ठोपटले, सगळ्यांनी त्यांची साथ दिली पाहिजे.
मग अशा सगळ्या सक्तीसाठी वेगळी शक्ती कार्यरत आहे असं वाटतं तुम्हाला?
मला सांगा ना, सरळ सरळ झालीच ना तुमच्यावर, कुठं नाही आहे. तामिळनाडूशी सांगितलं तर तामिळनाडूशी वेगळंच निघालं की तामिळनाडूमध्ये कोर्टात गेले ना, असं तसं काहीच नाही. आणि तुम्हाला जर तिसरी भाषा शिकवायची तर ती हिंदीच का असावी? माझ्या मराठीच्या संलग्न असलेली खूप भाषा आहेत. कोकणी भाषा, कोकणीमध्ये वरची वेगळी, मालवणी वेगळी, वराडी वेगळी आहे, आयरणी वेगळी, ती शिकवा ना. हिंदीच का शिकायची आहे? आणि ते बंधन का? तीन भाषेचं मुळात बंधनच का एवढ्या लहान मुलावर? त्याच्यावर तर कुणी बोलत नाही. म्हणजे महाराष्ट्र एक प्रयोगशाळा झाली की तुम्ही कुणी यावं इथं काही प्रयोग करावे आणि आम्ही ते सहन करावे.
या एकत्रीकरणामध्ये दोघांच्या ठाकरेंच्या एकत्रीकरणामध्ये नाही
हा मराठी माणसाची हिंमत वाढेल, मी तुम्हाला सांगतो, मराठी माणसाची हिंमत वाढेल, ताकद वाढेल, तो या सगळ्या गोष्टीचा प्रतिकार करेल. हे लक्षात घ्या ना तुम्ही. तो मोठ्या आशेने बघतोय, हा उद्या असं काही घडलं तर काय होईल, त्याच्या सगळ्या स्वप्नाचं चक्काचूर होईल, सैरभैर होईल आणि शेवटी नाविलाजानं त्यांना शरण जावं लागेल. कारण समोर विरोधकच नाही राहिला तर तो कुणाला मतं देणार आहे? याचा विचार व्हायला पाहिजे. मीडियात बसून मलाही काही वाक्य बोलता येतं, तो समोरही कुणी काही बोलतं, त्याला काय अर्थ आहे? छोट्या गोष्टीचा किस पाडता तुम्ही. काय बोलले काल संदीप देशपांडे? शंड. मला सत्ताधारी पक्षाचं किंवा जे काही लोकप्रतिनिधी त्यांचं तर क्यू करा वाटली. यांना एक शंड म्हणजे एकच माहिती शारीरिकदृष्ट्या, अहो बौद्धिकदृष्ट्या सुद्धा लोक शंड असतात.
अन्यायाविरुद्ध न उभारणारा सुद्धा षंड असतो. 5 पांडव षंड होते, द्रौपदीचं वस्त्रहरण होतं आणि ते बघत राहिले. षंड याचा अर्थ शारीरिक नपुसकता नाही आहे, मानसिक सुद्धा असते, वैचारिक सुद्धा असते. हे समजलं नाही आणि सगळे तुटून पडले संदीप देशपांडेवर. म्हणून मराठी भाषा आली पाहिजे चांगली, तर अर्थ कळतो.
त्यासाठी दोन ठाकरे एकत्र येणं गरजेचं आहे. मराठी माणसाचा, मराठी माणूस आणि मराठी माणसावर होत असले अन्याय अत्याचारसुद्धा थांबतील. आणि जर दोन ठाकरे एकत्र आले नाही तर इतिहास माफ करणार नाही, अशी प्रतिक्रिया महाजन यांनी दिलेली आहे. मोहम्मद इरफान, माधव सावरगावे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.